सर, आता तुम्हीच माझं लग्न लावू शकता.
अरे दादा, मी कोण आहे? जोड्या तर स्वर्गात बनतात.
स्वर्गात जी बनली होती तिच्यावर घटस्फोट पण झाला.
कसं काय?
सात पोरं होती तिला, एक पण माझ्यावर नव्हता गेला.
दादा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचं लग्न मी लावीन, पण पैसे मात्र 12,000 लागतील.
12,000? अहो, याच्यात तर दोन रशियन येतील 6-6 हजाराच्या. आणि 12,000ची एक पोरगी, ती काय रिमोट वर चालते होय?
अरे, चांगली पोरगी पाहिजे असेल तर निदान 12,000 तर खर्च करावेच लागतील ना तुला.
चांगली तर मी काय करू? तुम्ही एक काम करा, 6-6 हजाराच्या दोन करा.
अरे बाळखाव, मी काय प्लॅस्टिकच्या पोरी बनवतोय होय? का जत्रेतनं घेऊन येतो?
अच्छा, 12,000 वालीची क्वालिटी तर सांगा.
तिचे जुल्फे असतील जसे काय मोराचे पंख आणि डोळे अगदी हरणासारखे असतील, हरणासारखे.
वा वा.
आणि आवाज असेल जणू काय कोकिळाच.
मला सांगा, पोरग माणसाचं आहे का जंगलात आणणार हो तुम्ही? नाही, ते काय आहे, हिच्यात एक पण क्वालिटी माणसासारखी नाही आहे. इथं मुतत पण 17 कलरची असेल म्हणून म्हटलं.
तुझ्या आईला तुझ्या, तू इथनं चालता हो भाड्या, आलाय मोठा लग्न करायला, बाबा लगीन करीत चालता हो.